नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भीमा गौतमी मुलींच्या वसतिगृहाला शैक्षणिक साहित्यासह अन्नधान्याची मदत, बालभवनला साऊंड सिस्टीमची भेट, हरदिन मॉर्निंग ग्रुपचा सामाजिक उपक्रम. आजची मुले ही भविष्यातील समाजाचे भवितव्य, संजय सपकाळ. आरोग्य व पर्यावरण संवर्धनाची चळवळ चालवून सामाजिक योगदान देणाऱ्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने भिंगार येथील ऊर्जा बालभवनला साऊंड सिस्टीम व गुलमोहर रोड येथील भीमा गौतमी विद्यार्थिनी आश्रम वसतिगृहामधील विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्य, अन्नधान्य व किराणा साहित्याची मदत देण्यात आली. गरजू घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने ग्रुपच्या माध्यमातून हा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सचिन चोपडा, प्रफुल्ल मुळे, बजरंग दरक, जालिंदर बेल्हेकर, राजेंद्र चेंगडे, सर्वेश सपकाळ, जहीर सय्यद, रमेश वराडे, मेजर दिलीप ठोकळ, दिलीप गुगळे, दीपक धाडगे, मनोहर दरवडे, अशोक पराते, अशोक लोंढे, अभिजित सपकाळ, अविनाश पोद्दार, राजू कांबळे, सुधीर कपाळे, विलास आहेर, शेषराव पालवे, संजय भिंगारदेवे, विठ्ठल राहिंज, सीताराम परदेशी, संतोष हजारे, हबप ज्ञानेश्वर अनावडे महाराज, दीपक बडदे, विठ्ठल राहिंज, अविनाश जाधव, अश्विनी जामगावकर, रतन मेहत्रे आदींसह ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय सपकाळ म्हणाले की हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून सातत्याने गरजू घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी विविध प्रकारचे सहकार्य करून प्रोत्साहन देण्यात येत आहे. आजची मुले ही भविष्यातील समाजाचे भवितव्य आहे. शिक्षणातून आपले उज्ज्वल भवितव्य घडविण्याच्या दृष्टिकोनाने त्यांना आधार देण्याचे कार्य सुरू आहे. संघर्षातूनच मनुष्य घडत असतो. आपण कुठे आहोत यापेक्षा भविष्यात कुठे जायचे आहे या विचाराने व ध्येयाने प्रेरित होण्याचे यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केले. सचिन चोपडा म्हणाले की आर्थिक दुर्बल घटकातील मुली वसतिगृहात राहून शिक्षणाने आपले भवितव्य घडवित आहेत. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाने समाजाला दिशा दिली. आज विविध क्षेत्रात महिला आघाडीवर असून मुलींनी उच्च शिक्षित होऊन आपले कर्तृत्व सिद्ध करण्याचे त्यांनी सांगितले. बालभवनच्या निलोफर शेख, गुलनाज सय्यद, आयशा शेख, साजिदा शेख, अंजुम शेख, शुभांगी विघावे, उषा खोल्लम यांनी हरदिनच्या सदस्यांचे स्वागत करून बालभवनच्या साऊंड सिस्टीमचा स्वीकार केला. या साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची प्रार्थना, लहान मोठे कार्यक्रम घेण्यात आले. हरदिनच्या वतीने प्रत्येक वेळी विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असलेली गोष्ट तत्परतेने मिळत असल्याची भावना निलोफर शेख यांनी व्यक्त केली. भीमा गौतमी वसतिगृहाच्या अधीक्षिका रजनी जाधव यांनी भिंगारला वसतिगृह असताना देखील हरदिन मॉर्निंग ग्रुपने मुलींसाठी सातत्याने मदत केली आहे. वसतिगृहाचे स्थलांतर झाल्यानंतरही दरवर्षी विविध स्वरूपात मदतीचा हात ते पुढे करत असल्याचे सांगून सर्वांचे आभार मानले.
आज आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी आणि प्रत्येक जी काही डिमांड असेल असं ऊर्जा बाल भवन या संस्थेत आपण आलेलो आहोत. मागील काही दिवसापूर्वी निलोफर मॅडमशी चर्चा केली की आपल्या संस्थेला काय अपेक्षित आहे, कारण आपण प्रत्येक वेळेस आपला ग्रुप सहकार्य करत असतो. त्यांनी आपल्याला लाऊडस्पीकर सिस्टीमची या ठिकाणी मागणी केली, ती या ठिकाणी आपण मागणी पूर्ण करण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्या ग्रुपचे सर्व सन्माननीय ज्येष्ठ सदस्य, त्याचप्रमाणे या संस्थेच्या ऊर्जा बाल भवनच्या निलोफर मॅडम असतील, त्यानंतर शहानवाज मॅडम असतील, आपल्या सय्यद मॅडम असतील, गुलनाज मॅडम असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, खरं तर आपण प्रत्येक काम आपला ग्रुप हा करतच असतो, परंतु ज्यांना खरीच आवश्यकता आहे अशा गरजू घटकातील लोकांना, कारण स्नेहालय संचलित छावणी परिषद आणि स्नेहालय संचलित असा हा उपक्रम चालू आहे. आणि इथं आपण पाहतो की गरजू विद्यार्थी आहेत, जो कोणी म्हणजे गरीबातले गरीब या ठिकाणी विद्यार्थी रोज साठ सत्तर विद्यार्थी रोज या ठिकाणी शिक्षणाचा लाभ घेत आहेत आणि या ऊर्जा बाल भवनचा स्टाफ सर्व त्यांना व्यवस्थितरित्या असं सांभाळतं आणि शिक्षण देतं. तर आपलं एक सामाजिक कर्तव्य म्हणून आपण आपल्या ग्रुपच्या वतीनं त्यांना मदतीचा हात देत असतो. हे करत असताना हेच विद्यार्थी उद्या समाजाचे मेन घटक असतात आणि विशेष म्हणजे याच्यातून कुणी आपल्या आपण पाहतोय देश पातळीवर चमकणारे देखील विद्यार्थी आहेत, हे गरीब विद्यार्थ्यांतून आपण एक पुढे जात असतात. हे करत असताना या विद्यार्थ्यांना कुठेतरी शाबासकीची थाप आपण द्यायला पाहिजे, कुठेतरी सहकार्याची भूमिका आपण ठेवली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण आज या ठिकाणी आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं या आपण ऊर्जा बाल भवन या ठिकाणी आपण लाऊडस्पीकर सिस्टीम, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप, पेनचं वाटप आपल्या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. आनंद वाटतो की आपण या गरजू घटकापर्यंत पोहोचतोय आणि आपला ग्रुप गेले पंचवीस वर्षापासून असं सामाजिक कार्य करत असतो. सामाजिक कार्य करत असताना आपण पाहतोय की भो कोणाच्या विद्यार्थ्याची ऐपत नसेल फी भरायची, कोणाला वह्या पुस्तकाची गरज असेल, कोणाला गणवेशाची गरज असेल, कोणाला आता आपण याच्यानंतर भीमा गौतमीत जाणार आहोत, तिथं अन्नधान्याची गरज आहे, ती अन्नधान्य आपण त्या ठिकाणी पुरवणार आहोत, विद्यार्थ्याला पॅडचं वाटप करणार आहोत, पेनचं वाटप करणार आहोत, असं शालेय वस्तूंचं आपण प्रत्येक वेळेस वाटप करत असतो आणि त्याच्यातच आपल्या सर्व ग्रुपच्या सदस्यांना देखील फार मोठा आनंद होतो. हा कार्यक्रम करत असताना सर्व ग्रुपच्या सहकाऱ्यांचं, ज्येष्ठांचं, सर्व सभासदांचं सहकार्य असतं. त्यामुळे मी आमच्या सर्व हरदिन मॉर्निंग ग्रुपचे, त्याचप्रमाणे आज ऊर्जा बाल भवन या ठिकाणी गुलनाज मॅडम असन, साजेदा मॅडम असन, आयुषी मॅडम असल, विघावे असतील, अंजुम शेख असतील, केअर या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल आपलं देखील आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मॉर्निंग ग्रुपचे सब सदस्य आणि भीमा गौतमीमधले सर्व शिक्षक वर्ग व बालमैत्रिणी, तसा माझा संबंध भीमा गौतमीपासून फार पूर्वीचा आहे. कारण की माझी आई आई ही दादासाहेब रुपवतेमध्ये बैचे सर म्हणून ते बैचे मॅडम होत्या, त्यांच्या माध्यमातून मी लहानपणी त्यांच्याबरोबर यायचो. ती सवय मला तिथून लागली की मी भिंगारमध्ये यायचो. मॅडमला माहिती आहे, तिथं बरंचसे आम्ही आर्थिक मदत केलेली आहे आणि तिथून ती सवय लागली. ते म्हणतात ना की देणाऱ्याने देत राहावे आणि घेणाऱ्याने घेत राहावे, त्या ओळीप्रमाणे की आपण पण एक समाजाचा भाग आहोत आणि आपल्याकडे जेव्हा आपण कमाई करतो तेव्हा सर्व कमाई ही आपली नसते, आपण पण समाजाचे काहीतरी देणं लागतो. त्या मार्ग दृष्टिकोनातनं आज आपण जे हरदिन मॉर्निंग जे ग्रुप आमचं जे काम करत आहे की फक्त इथं हरदिन मॉर्निंग ग्रुपला आव्हान केलं की बा असं असं आपल्याला मदत द्यायची आहे, हे सर्व हात एका मिनिटात तयार झाले की माझी एवढी मदत घ्या, माझी एवढी मदत घ्या. म्हणजे सर्व लोकांनी इथं सहकार्य केलं आहे की ते त्यांनाही वाटतं, कारण की ह्या ज्या मुली आहेत, आपले जे बालभवनातले मुलं आहेत, ते उद्याच्या देशाचे भवितव्य आहे. आणि आज आपल्या ह्या विद्यार्थ्यांनी पण आज मुलांबरोबर काम करतात. दे नाही बेटी बचाव बेटी पढाव आणि ही पण योजना भारत सरकार राबवतं. आणि आपण पाहिलं आता संजू भाऊनी जसं सांगितलं की कोणी राष्ट्रपती झाले, प्रतिभा पाटील झाले, द्रौपदी मुर्मू झाले आणि आज पायलट आहेत, प्रत्येक क्षेत्रात मुली कुठंच मागं नाही येतात. तर त्या माध्यमातून की बाबा तुम्ही आज जसं आम्हाला शालेय म्हणजे जून जुलै आली की आम्हाला तुमची आठवण येते, मी लगेच संजय भाऊंना सांगितलं, संजय भाऊ आपल्याला काहीतरी या मुलींना मदत करायची. संजय भाऊ आव्हान केलं की सगळे हे देणारे हात तयार होतात. तर इथून पुढे तुम्हाला काही मदत लागली तर आमचा हरदिन मॉर्निंग ग्रुप हा कायम प्रत्येकाला सहकार्य करत आला आहे. म्हणजे सामाजिक आरोग्याविषयी तर काळजी घेतोच घेतो, त्याप्रमाणे सामाजिक सर्व कामं आम्ही करत असतो. वृक्षारोपणचं असो काय असो, भरपूर आम्ही त्या माध्यमातून काम करतो संजय भाऊच्या नेतृत्वाखाली आणि फार उत्कृष्ट काम करतो. आणि मला आज आनंद वाटतो की आज सर्व विद्यार्थी इथं आहेत आणि त्यांना आम्ही हे मदत तुम्हाला देऊ शकतो. त्याच्याबद्दल सगळ्यांचं मी परत एकदा आभार मानतो आणि मला आम्हाला तुम्ही इथं आम्हाला बोलवलं त्याच्याबद्दल धन्यवाद.
हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक श्री संजयजी सपकाळ हे सामाजिक क्षेत्रामध्ये भिंगार परिसरातील अग्रगण्य नाव आहे. गेल्या कितीतरी वर्षापासून ते या सामाजिक सेवा संस्थेमध्ये काम करतात. आता माझी इथं येण्याची पहिलीच वेळ आहे. हे भीमा गौतमी विद्यार्थिनींचा आश्रम मी पहिल्याच वेळेस पाहिला. तर ह्या ज्या आज हे आपल्या देशाचं भविष्य आहे, आणि आपल्या देशाचं भविष्य उज्ज्वल बनावं यासाठी हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सर्व सभासद प्रयत्न करतायत. तसेच इथल्या वार्डन मॅडम असतील, इतर शिक्षक स्टाफ असतील, यांनी ह्या मुलींचं भविष्य अति चांगल्या प्रकारे घडवावं आणि आमचा ग्रुप सतत तुमच्या पाठीशी उभा राहील. तुम्ही अगदी निसंकोचपणे ज्या काही सर्व क्षेत्रातील प्रत्येक ही जी मंडळी आहे, ही विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी आहे, विविध क्षेत्रात त्यांनी चांगलं उत्तम काम केलेलं आहे. ते कधीही तुम्हाला कोणत्या प्रकारचं काउन्सिलिंग असो, नोकरी संदर्भातलं असो, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीबद्दल असो, चांगल्या अभ्यासाबद्दलचं असो, तुम्ही कधीही या ठिकाणी कोणालाही बोलवलं काउन्सिलिंगला तरी ही सर्व मंडळी येतील. आज तुम्ही या ठिकाणी बोलवून सर्वांना जो सन्मान दिला आणि तुम्ही आपल्या या संस्थेबद्दल जे कार्य सांगितलं आणि मी सर्वांचा आभार मानतो आणि आपल्या संचालक सभासदांचा सुद्धा आभार मानतो. दोन शब्द बोलण्याची मला संचालकांनी संधी दिली त्याबद्दल मी आभार आहे. Thank you.